भिवंडी पालिका क्षेत्रात 1311 इमारती धोकादायक. धोकादायक इमारतीमधील शेकडो कुटुंबियांचा जीव टांगणीला. पावसाळा आला की धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर येतो. भिवंडी पालिका प्रशासनाने नुकताच शहरातील धोकादायक व अतिधोकादायक इमारतींची संख्या जाहीर केली आहे. यामध्ये 1311 इमारती धोकादायक असून त्यापैकी 287 इमारती अतिधोकादायक C1 या श्रेणीत मोडत आहेत. तर इमारत निर्मनुष्य करून दुरुस्ती करण्याच्या C2A श्रेणीत 571 इमारतीमध्ये राहून दुरुस्ती करण्याच्या C2B श्रेणीत 482, तर किरकोळ डागडुजी करण्यालायक C3 श्रेणीत 50 इमारतींचा समावेश आहे. या 1311 धोकादायक व अतिधोकादायक इमारतींमधून सुमारे 3000 कुटुंबातील 15,000 नागरिक जीव मुठीत घेऊन वास्तव्य करतायत. भिवंडीतील इमारत दुर्घटनांच्या घटना पाहता आतापर्यंत 90हून अधिक बळी गेलेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील धोकादायक व अतिधोकादायक इमारतींवर कारवाई करून भविष्यात होणारी दुर्घटना व त्यामुळे होणारी जीवितहानी टाळावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.